हॅलो एव्हरीवन, तर जेईई नीटची एक्झाम देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी खूप महत्वाची सूचना. या वर्षीपासून जेईई व नीट सारख्या एक्झाम देणाऱ्या विद्यार्थ्यांना सेंटर सिलेक्टचा ऑप्शन मिळणार नाही. आतापर्यंत जे आपण फॉर्म भरत होतो त्याच्यामध्ये आपल्याला center one, center two, center three असे चॉईसेस देता येत होते आणि त्या त्या सिटीमध्ये आपल्याला सेंटर अलॉट केलं जायचं. पण आता या वर्षीपासून सेंटर सिलेक्टचा ऑप्शन काढून टाकलेला आहे. मग आता आपल्याला सेंटर मिळणार कसं? त्यासाठीच NTA ने एक अपडेट जारी केले. त्याच्यामध्ये त्यांनी मेन्शन केले की या वर्षीपासून तुमच्या आधार कार्डवरती जो ऍड्रेस आहे त्यानुसार तुम्हाला सेंटर देण्यात येईल. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी सर्वप्रथम आपले आधार कार्ड अपडेट करून घ्या. त्याच्यामध्ये आपलं नाव, ऍड्रेस, डेट ऑफ बर्थ हे व्यवस्थित आहे का बघून घ्या. आता NTA ने काय सांगितले बघा, तर विद्यार्थ्यांनी पालकांसाठी NTA ने जारी केलेली सूचना याच्यामध्ये म्हटलंय, NTA ने विद्यार्थ्यांनी पालकांना एक नोटीस जारी केली आहे ज्याच्यामध्ये मेन्शन केलं आहे की NEET, JEE किंवा C U E T Central University Exam Test परीक्षांसाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू होण्यापूर्वी विद्यार्थ्यांनी त्यांच्या आधार कार्डवरील पत्ता आणि इतर माहिती अद्ययावत करावी. एकदा अर्ज प्रक्रिया सुरू झाल्यानंतर कोणतेही बदल आपल्याला करता येणार नाहीत. पण हे केव्हापासून आहे? Twenty twenty six twenty seven म्हणजे दोन हजार सव्वीस सत्तावीस शैक्षणिक वर्षासाठी राष्ट्रीय प्रवेश परीक्षा सुरू होणार असून ही प्रक्रिया जेईई मेन्स दोन हजार सव्वीसच्या जानेवारी सतरा पासून सुरू होईल. म्हणून जे विद्यार्थी जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये जेईई मेन्स दोन हजार सव्वीस ची परीक्षा देणार आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांनी सर्वप्रथम या गोष्टी लक्षात ठेवून आपलं आधार कार्ड अपडेट करून घ्यायला पाहिजे. म्हणून उमेदवारांनी आधार कार्डवरील आवश्यक ते सर्व बदल वेळीच करून ठेवावेत असा सल्ला NTA ने दिला आहे. तसेच त्याच्यामध्ये आधार कार्ड आणि दहावीच्या प्रमाणपत्रामधील माहितीमध्ये तफावत नको. म्हणजे काय, तर आधार कार्ड आणि दहावीच्या प्रमाणपत्रावरील आपली असणारी जन्मतारीख, नाव व इतर माहिती जुळली पाहिजे. म्हणजे तेच असायला पाहिजे जे दहावीच्या मार्क लिस्टवरती तुमचं नाव आहे तेच नाव तुमच्या आधार कार्डवरती असलं पाहिजे. कोणत्याही प्रकारची तफावत आढळल्यास अर्ज नाकारण्यात येऊ शकतो. शिवाय परीक्षा केंद्रे आता आधार कार्डवरील पत्त्यावरून निश्चित केले जाणार असल्याने आधारवरील पत्त्याची खात्री करून घ्यावी असं NTA ने सांगितलंय. सो सगळ्यात इम्पॉर्टंट आहे की तुमची जे एक्झाम सेंटर असणार आहे ते आधार कार्डच्या पत्त्यावरून असणार आहे. त्यामुळे तुम्ही आधार कार्डवरचा ऍड्रेस शंभर टक्के करेक्ट आहे का एकदा चेक करा. तसेच जे पण विद्यार्थी जे आहेत कास्टमध्ये, मग दिव्यांग असतील, अनुसूचित जाती किंवा ओबीसी असतील, ईडब्ल्यू एस असतील, या सर्व विद्यार्थ्यांनी त्यांच्या प्रमाणपत्रावरील सर्व माहिती आधार कार्ड आणि दहावीच्या प्रमाणपत्राशी सुसंगत ठेवावी व ऑनलाईन अर्ज भरल्यानंतर ही प्रमाणपत्रे बदलता येणार नाहीत. त्यामुळे ज्यावेळी तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरतेवेळी जी डॉक्युमेंट्स देणार आहे तेच तुमचे फायनल डॉक्युमेंट्स म्हणून सबमिट केले जातील. त्यानंतर तुम्हाला कोणतंही डॉक्युमेंट चेंज करता येणार नाही. आता याच्यामध्ये बाळा एक क्वेश्चन राहतोय की असे बरेचसे विद्यार्थी आहेत जे महाराष्ट्राचे आहेत पण बाहेर शिकत आहेत, मग त्या विद्यार्थ्यांनी काय करायला पाहिजे? जसं की कोटा या ठिकाणी शिकत आहेत, मग त्या विद्यार्थ्यांना काय, काय करावं लागेल? तर त्यांनी तिथलं रेसिडेन्शियल असणारं, मग ते अग्रीमेंट असेल किंवा एनर्जी म्हणजे लाईट बिल असेल, याची कॉपी जोडून त्यांनी त्यांच्या आधार कार्डवरला ऍड्रेस बदलून घ्यावा लागेल, तरच त्यांना त्या सिटीमध्ये परीक्षा केंद्र मिळेल. अदरवाईज त्यांच्या आधार कार्डवरती जो ऍड्रेस आहे त्या सिटीमध्ये त्यांना सेंटर मिळेल व तिथं त्यांना एक्झामसाठी यावे लागेल. त्यामुळे अशाच काही महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठी आजच आपलं चॅनेल सबस्क्राईब करा. Stay tuned for more information. Thank you.